तुला काढायची नाहीये?
काढायची आहे.
मग काढ.
नाही निघत आहे.
अरे निघणार.
Please tell me that I can't, that I won't, that I fail, that I'll never make it out, yeah.
शुभ सकाळ मित्रांनो, Marathi Travellerच्या आजच्या भागामध्ये मी तुमचा देश तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आहे संडे आणि Sunday is the offroading day. आणि आज मी मुद्दाम every Sunday is offroading day नाही म्हटलं, कारण का खूप दिवस झालेत ऑफरोडिंग केली नाही आहे. तर जसंही म्हणत होतो, आताच काही दिवसापूर्वी आपण लडाखला गेलो होतो. संडेला जे आपण ऑफरोडिंग करतो ती ऑफरोडिंग आपल्याला करायला भेटली नव्हती. आणि एस्पेशली या mansoonमध्ये तर ही माझी आज पहिली ऑफरोडिंग असेल या वर्षीची. So I am pretty excited की आज काय धमाल होणार आहे, कारण का पाऊस खूप टेरिबल पडला आहे रायगडमध्ये. त्यामुळे पाहूया, थोडं चिकट चिकट झाली असेल माती, सो मजा पण येणार आणि थोडी सेफ्टी पण.
ए, लडाखला जाऊन आला तर डिसिप्लिन काहीतरी ठेव. 8 म्हणजे 8ला निघायचं म्हणून त्यांनी मला 7:20ला फोन केला रोनितनी. अरे भाऊ उठ बोलतात, मी जायचं 8ला. आणि झोपला किती वाजता तो? 6 वाजता.
6 वाजता काय
6 वाजता पबजी खेळत होता तो.
सकाळी?
मग 6 वाजेपर्यंत. ए बघितलंस लगे आल्या आल्या आतमध्ये काहीतरी घातलाय कोणतरी आणि वरती जर्सी आहे त्याच्यावर. डिसिप्लिन नाही हो तुम्हाला, एवढं लडाखला जाऊन आलं. आज रविवार भेटला असेल ना का नाही? रविवार झोपलास ना तू?
आज प्रत्येक रविवारी काम होता रे, हा रविवार भेटलाय. रविवारचा उठायला जीवावर येतो, हा प्रॉब्लेम आहे.
चला 9 वाजून गेले, निघूयात.
निघूया चल. So here we go. So I think आज आपल्याला आपला तुषार गाईड करणार आहे, तो घेऊन जाणार आहे आपल्या कुठेतरी. कुठे घेऊन जातोय काय माहीत नाही. What is the plan bro?
तू असा बोललास तर कसं होईल?
ते कोणा जाईल ना पाण्यातून द्या, तशी तशी जाईल ना.
हा, टाक टाक पाण्यात ना, टाक टाक.
हा हा.
थांब थांब,
अरे शवाळ आहे ब्रो. हा घे,
पुढचा स्लाईड झाला तो.
बोललो ना मागचा टायर साईड मारतो. चल चल
कुठं
मार स्टार्टर.
तिकडे आहे ना?
नाही इकडं फिरव आता.
मग एक्झिट कुठे आहे? एक्झिट कुठे आहे?
एक्झिट तिकड नाही, ते तू शोधत आहे तुला एक्झिट. दे पावर, चल. मी तर हात दगड बोललो ना तुला, मागचा हे सोडतो एकदम, हे नको करू. चल
स्टार्टर का बसत नाही?
हा थांब.
तिकडून टाकलेली तुम्ही का कशी एक्झिट आली तुम्ही?
इकडनं असा चढवलीस ना, हा बघ हा ट्रॅक दिसतोय तुला, याच्यावरनं टायर गेलाय.
हा असं असे टाकतो.
हा तिकडनं जायचंय, चल. इकडनं हळूहळू दे पावर. हा एकच तुला टास्क आहे. सोड सोड, हा दे घे, चल सोड, चल घे. मार, ठेवू दे मागं थोडी. आता सरळ सरळ टाकता येईल,
कशी चढेल काय त्याच्यावर? पाठी स्लाईड होईल परत.
सरळ नाही चढणार. घे इकडं अशी अशी कर. हा हँडल तिकडं भरवून दे.
जाईल ना अशी
चढव.
स्लाईड बसेल, गाडी पडेल परत.
लाईट नाही बसणार बघ.
स्लाईड नाही बसणार,
इकडं घे आणि असं चढव. हा बघ तो ट्रॅक दिसतोय तुला, तिकडनं चढव.
स्लाईड नाही बसणार शुअर.
हा इकडनं इकडनं घे अशी.
तर हा माझा सर्वात फेवरेट रूट आहे फॉर प्रॅक्टिसिंग एनी ट्रेल. दरवेळी पावसाळ्यामध्ये मी पहिले ह्याच्यावर प्रॅक्टिस करतो या ट्रेलवर. एकदा मला ह्याच्यावर कॉन्फिडन्स आला की ऑटोमॅटिक सर्व ट्रेल्सवर कॉन्फिडन्स येतो. हो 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 हो. <laughs> शूजमध्ये पाणी घालवा गेला पूर्ण,
साईडला साईडला एक स्नॅप करतो.
हे थांब, घेऊन येतो पहिले.
अरे स्नॅप करतो. हे तर माती केला. मजा आली, मजा आली की नाही?
सगळा भरला शूज.
अबे सोलमधनं पाणी निघतंय. एक आडवा काढ.
काय पण कर, पण गाडी
ह्याला काय आला?
मार, प्रेमाने मार, रेस नको देऊ.
पाण्यात तर गेलीच नाहीये. तू बघ. ओ my baby. हा आलो. तू हे रेस दे ना भाई, हे रेस दे, गाडी चालू कर, रेस दे, रेस दे, काढ. अरे निघाल ना, निघाल. तू मुद्दा पण ठेवतोय, तुला काढायची नाहीये मग काढ.
हा काढायची आहे, नाही निघत आहे.
अरे निघणार. हा मी खेचायला लागेल. गॉड
किती गेली खाली बघ.
जाम गेले. निघाली. घे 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 घे, रेस दे. हा बस, चालू कर, चालू कर, चालू कर. पाणी गेलं.
तिथे कॅमेरा चालू होता, एक नंबर. बघू काय केलं त्यांनी.
व्हिडिओ काढ ना, मी येते तिकडून.
जाम पाणी गेलं आतमध्ये.
खूप गेलाय, दिसतोय ना.
मग आता
रेस करत राहा,
दूर काय येतोय?
येणारच ना, जाईल तो.
मग एवढा दूर येतो
पेपर आहे ती.
काय करू? खड्डा आहे, तो खड्डा आहे तिकडे, तो एवढा पाणी आहे. हा इथं पण खड्डा आहे.
ओळखला ना?
हो, ओळखला, ओळखला.
हा हा.
आम्ही इकडं गेलेलो ना, तो गेलेला.
सो काय मजा आली यार, फुल ऑन फन. आणि अजूनही फन बाकी आहे. अजूनही आपल्याला पूर्ण एक ट्रेल कंप्लीट करून खाली उतरायचं आहे. सो खूप धमाल आली मित्रांनो, पाण्यामध्ये मोटरसायकल चालवायची प्रॅक्टिस केली आणि पुढच्या संडेला पुन्हा एकदा आपण ऑफरोड ट्रेल करायला बाहेर पडूया. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदी राहा.